मेंदूला पोषण, आठवणीला जागरण. दादा, आपण दिलेल्या घोषणेची आठवण करून देण्यासाठी आम्ही पाठवत आहोत आपल्याला बदाम.
राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांना राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या महिला आघाडीने कोंडीत पकडलंय. चंद्रकांत पाटलांनी 4 महिन्यांपूर्वी एक घोषणा केली होती, तिची अंमलबजावणी झालेली नाही, म्हणून आता विरोधक त्यांना लक्ष्य करतायत. या घोषणेची आठवण व्हावी म्हणून शरद पवार गटाच्या महिला प्रदेशाध्यक्ष rohini khadse त्यांना चक्क बदाम पाठवणार आहेत. हे सारं प्रकरण नेमकं काय आहे पाहूयात. मंत्री चंद्रकांत पाटलांनी फेब्रुवारी महिन्यात मुलींच्या मोफत शिक्षणासंदर्भात एक मोठी घोषणा केली होती. त्याच घोषणेमुळे आता ते अडचणीत सापडले आहेत. येत्या जून महिन्यापासून म्हणजे शैक्षणिक वर्ष 2024-25 पासून ज्या विद्यार्थिनींच्या पालकांचे वार्षिक उत्पन्न 8 लाख रुपयांपेक्षा कमी आहे, अशा सर्व जाती, धर्म व पंथातील उच्च शिक्षण घेणाऱ्या महाराष्ट्रातील सर्व विद्यार्थिनींना यापुढे कोणतंही शैक्षणिक शुल्क भरावे लागणार नाही, अशी घोषणा चंद्रकांत पाटलांनी केली होती. त्यात अभियांत्रिकी, वैद्यकीय, विधी यासारख्या 800 अभ्यासक्रमांचा समावेश असेल असंही ते म्हणाले होते. परंतु नवं शैक्षणिक वर्ष सुरू झालं तरी या घोषणेची अंमलबजावणी झालेली नाही, म्हणून आता विरोधक त्यांच्या मागे लागले आहेत. चंद्रकांत दादांनी नेमकी काय घोषणा केली होती ते पण पहा.
महाराष्ट्रामध्ये SC आणि ST यांना पूर्ण फी माफ आहे. केंद्र 60% आणि राज्य 40% देतं. त्या धर्तीवर OBC आणि 8 लाखापेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या आर्थिक मागासांसाठी 642 कोर्सेसना माननीय देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना निम्मी फी सुरू झाली. मध्यंतरी परभणीला एका मुलीने आत्महत्या केली. त्या चिठ्ठीमध्ये तिने असं लिहिलं की माझी निम्मी फी सरकार भरते त्याबद्दल धन्यवाद, पण उरलेली निम्मी फी भरायला माझ्या आईवडिलांकडे पैसे नसल्यामुळे मी आत्महत्या करतो. त्यावर अतिशय संवेदनशील मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी हा निर्णय केला की 8 लाखापेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या SC STला तर ऑलरेडी 100% फी माफ आहे. OBC आणि आर्थिक मागासातल्या मुलींची 100% फी माफ करायची, त्याला 1000 कोटी खर्च येणार आहे. पण त्यामुळे महाराष्ट्रामधल्या कुठल्याही जातीच्या, कुठल्याही पंथाच्या, कुठल्याही धर्माच्या, कुठल्याही भाषेच्या मुलीला मेडिकल इंजिनिअरिंगच नाही तर डीम युनिव्हर्सिटी सहित सर्व फी सरकार भरणार.
चंद्रकांत पाटलांना या घोषणेची आठवण व्हावी म्हणून rohini khadse त्यांना चक्क बदाम पाठवणार आहेत.
मेंदूला पोषण, आठवणीला जागरण. दादा, आपण दिलेल्या घोषणेची आठवण करून देण्यासाठी आम्ही पाठवत आहोत आपल्याला बदाम. आणि ह्याचसाठी आपण जी महाराष्ट्रातल्या मुलींना मोफत शिक्षणाची जी घोषणा केलेली त्या घोषणेची आपल्याला आठवण व्हावी त्याचसाठी आम्ही सगळ्या पदाधिकारी आपल्याला पाठवतोय बदाम. कारण आपण स्वतः जी घोषणा केलेली आहे त्या घोषणेच्या माध्यमातून आत्ता मुलींच्या ॲडमिशनला सुरुवात झालेली आहे आणि माझ्या सगळ्या मुली आशेने सरकारकडे बघतायत की तो लवकरात लवकर शासन आदेश निर्गमित व्हावा आणि आम्हाला उच्च शिक्षण हे मोफत केलं जावं, त्याची आम्ही वाट बघतोय. दादा, ह्या बदाम आपण खाव्यात आणि आपण दिलेल्या घोषणेची आठवण करावी एवढीच आमची माफक आपल्याकडनं अपेक्षा आहे. धन्यवाद.
फी भरायला पैसे नव्हते म्हणून राज्यातल्या एका मुलीने आत्महत्या केली होती. या दुर्दैवी घटनेनंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी राज्यातील सर्वच मुलींना मोफत शिक्षण देण्याचा निर्णय घेतला होता. मग आता शैक्षणिक सत्र सुरू झालं तरी त्याची अंमलबजावणी का होत नाही? ती घोषणा काय फक्त वाहवा मिळवण्यासाठीच होती का? असे प्रश्न उपस्थित केले जात आहेत. तुम्हाला सरकारच्या या भूमिकेबद्दल काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Prashant Bhadane, Lokmat.com, Jalgaon.